नमस्कार, मी धनंजय सानप. Agrowonच्या झाडाझडती with Ramesh Jadhav या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल समोर आलेले आहेत. महायुतीला भरघोस आणि दणदणीत असा विजय मिळवलाय महायुतीनं. त्यानंतर एक गोष्ट अशी होती या निवडणुकांमध्ये की शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे सोयाबीन असेल, कापूस उत्पादक असतील, या शेतकऱ्यांचे प्रश्न निवडणुकीच्या निकालावरती कुठेतरी परिणाम करतील असं बोललं जात होतं. महाराष्ट्रातील बहुतांश भागात सोयाबीन हे प्रमुख पीक आहे, त्याच्यामुळे सोयाबीनवरती शेतकऱ्यांचं अर्थकारण अवलंबून आहे आणि सोयाबीनचे दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे या निवडणुकीत सोयाबीन उत्पादक शेतकरी जसा लोकसभेला कांदा उत्पादकांनी हिसका दाखवला महायुतीला, तसाच सोयाबीन उत्पादक सुद्धा दाखवतील असं बोललं जात होतं. पण निकाल जे समोर आले ते अनपेक्षित असेच आहेत. त्याच्यामुळं नेमकं काय घडलं यावरतीच बोलण्यासाठी, या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची नाराजी का दिसली नाही, त्याचे पुढे परिणाम काय होणार आहेत या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Agrowonचे निवासी संपादक रमेश जाधव सर. सर, या नवीन भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार सर. अर्थात पहिला प्रश्न काय आहे की आपण मागच्या व्हिडिओतही बोललो की सत्तर मतदारसंघ जे विदर्भ आणि मराठवाड्यातले आहेत, ज्याच्यामध्ये सोयाबीन हा फॅक्टर दिसेल, सोयाबीन निर्णायक ठरेल किंवा सोयाबीन उत्पादकांमध्ये नाराजी आहे आणि त्या त्याचे ते जे काही त्याचा परिणाम होईल तो निवडणुकांच्या निकालावरती दिसेल. पण तसं काही झालेलं दिसत नाहीये, कारण की महायुतीला जिथं जिथं सोयाबीनचं पीक हे प्रमुख आहे त्या भागात तर भरघोस मतदान मिळालंय, सीट्स पण त्यांच्या जागा जागा जास्त निवडून आलेल्या आहेत.
बरोबर.
तर याच्या मागची काय कारण आहेत?
एक तर पहिली गोष्ट की जसं तुम्ही उल्लेख केला की लोकसभेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी महागात पडली, तसं यावेळेस सोयाबीनचं होईल का?
हो
तर लोकसभेला पण सोयाबीन उत्पादकांची नाराजी महागात पडलेलीच होती.
होय हम्म
म्हणजे मराठवाड्यात बी जे पीला एक पण सीट मिळालेली नव्हती, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती.
हो हम्म
आणि अशी चर्चा होती की सत्तर मतदारसंघ जे आहेत की जिथं सोयाबीनचा फॅक्टर हा निर्णायक ठरू शकतो आणि त्या सत्तर मतदारसंघामध्ये बी जे पीला फटका बसू शकतो, अशा प्रकारचं चित्र सुरुवातीला होतं.
होत हम्म
परंतु प्रत्यक्ष निकाल ज्यावेळेस हातात आले त्यावेळेस असं काही झालेलं दिसत नाही.
हम्म
म्हणजे मराठवाडा विदर्भात मिळून जर आपण बघितलं तर एकशे आठ मतदारसंघ आहेत, त्या एकशे आठमधले सत्तर मतदारसंघामध्ये सोयाबीन निर्णायक ठरल्याची चर्चा होती. पण आपण जर निकाल बघितले तर साधारण ब्याण्णवच्या आसपास महायुतीला विजय मिळालेला आहे तिथं. त्यामुळे सोयाबीनचा फॅक्टर काही तिथं निर्णायक ठरलेला दिसत नाही आहे. त्याच्यामागचं कारण काय तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की हे लोकसभेप्रमाणे जसं शेतकऱ्यांची नाराजी एक नॅरेटिव्ह डेव्हलप झालेलं होतं त्यावेळेस, तसं विधानसभा निवडणुकीमध्ये दिसत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी असली तरी त्याचं रूपांतर महायुतीच्या विरोधात मतदानात होईल का ह्याच्याबद्दल आपण थोडी साशंकता व्यक्त केलेली होती, कारण त्याच्यामागे अनेक फॅक्टर तिथं आहेत आणि फक्त शेतकऱ्यांची नाराजी या एका मुद्द्यावरती ही निवडणूक फिरत नाही आहे, तर अनेक मग तिथं जे काही स्थानिक मुद्दे आहेत, स्थानिक उमेदवार आहेत आणि भाजपचं जे काही एकंदर इलेक्शन मॅनेजमेंटचं तंत्र आहे, ह्या सगळ्याचा विचार करता मग ही शेतकऱ्यांमध्ये जी नाराजी आहे त्याचा कितपत फटका बसेल ह्याबद्दल आपण शंका व्यक्त केली होती.
हम्म बरोबर.
त्यामुळं तो आपला मुद्दा बरोबर ठरला, परंतु एकंदर निकाल जर बघितले तर तर ते अंदाज आपले पण साफ चुकले.
हम्म
म्हणजे आपला एक असा अंदाज होता की कुठल्याच पक्षाला बहुमत मिळणार नाही, त्रिशंकू अवस्था होईल.
किंवा मग महायुतीचं सरकार येईल, परंतु महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये फारसं अंतर राहणार नाही, म्हणजे टफ फाईट होईल, कट टू कट लढत होईल आणि त्याच्यामध्ये मग महायुतीला जरी सत्ता मिळाली तरी महाविकास आघाडी हे स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून पुढे येईल असा आपला अंदाज होता. तो अंदाज साफ चुकलाय, कारण त्या पद्धतीचं जे काही निकाल लागलेत त्याच्यावरनं मग शेतकऱ्यांची नाराजी नव्हतीच का, तर शेतकऱ्यांची नाराजी शंभर टक्के होती, पण त्याचा निवडणुकीचा मुख्य मुद्दा करण्यामध्ये विरोधी पक्षाला अपयश आलं आणि त्या नाराजीला कसं ॲड्रेस करायचं याचं तंत्र आता भाजपला अवगत झालं असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होतीच, तर ती भाजपने ज्या पद्धतीने मॅनेज केली आणि बाकीचे त्यांनी जे काही तंत्र वापरले तर त्याचा हा रिझल्ट दिसतो.
ओके सर, याच्यात तुम्ही आता भाजपनं किंवा महायुतीने जे काही तंत्र वापरले त्याचा उल्लेख केलात. मागच्या व्हिडिओतही तुम्ही असं म्हणत होतात की भाजपकडून आणि महायुतीकडून मायक्रो प्लॅनिंग केलं गेलं. आता हे मायक्रो प्लॅनिंग असा शब्द आम्ही ऐकतोय प्रत्येक वेळेस, पण मायक्रो प्लॅनिंग म्हणजे नेमकं काय केलं असा एक प्रश्न आहे आम्हाला.
तर पहिल्यांदा शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती का, तर होती, शंभर टक्के होती आणि ते बी जे पीला पण सेन्स झालेलं होतं.
हम्म.
त्यामुळे मग त्यांनी पहिल्यांदा हा प्रश्न हाताळण्यासाठी काय प्रयत्न केले, तर त्यांनी एक केंद्र सरकारच्या पातळीवर जे काही निर्णय घेता येण्यासारखे होते त्याचा त्यांनी धडाका लावला.
हो
खाद्यतेल आयात शुल्कावरचं वाढ असेल किंवा बाकीचे सगळे निर्णय असतील, त्याच्यामुळे त्यांनी तो एक मेसेज दिला की आम्ही हे प्रश्नाबद्दल आम्ही अवेअर आहोत, जागरूक आहोत आणि ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पण त्याचा अपेक्षित रिझल्ट दिसला नाही, त्याच्यामुळं मग शेतकऱ्यांमध्ये नाराजी कायम राहील, कारण सोयाबीनचे रेट वाढले नाहीत. त्याच्यानंतर मग त्यांनी सोयाबीन खरेदीची घोषणा केली आणि खरेदी केंद्र आम्ही सुरू करू अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र जो मॉइश्चरचा विषय होता त्याच्यामुळे प्रत्यक्षात खरेदी सुरू झाली नाही. मग ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये ते जे काही मॉइश्चरचं पर्सेंटेज आहे ते बारा टक्क्यावरून पंधरा टक्के करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि शेतकऱ्यांमधली नाराजी लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस असोत किंवा नरेंद्र मोदी त्यांनी आपल्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला आणि आम्ही परत सत्तेवर आलो तर ह्या प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काय करणार आहे अशा प्रकारचं मत मांडायला त्यांनी सुरुवात केली.
बरोबर.
त्याच्यामधला एक मुद्दा होता की सोयाबीनला आम्ही सहा हजार रुपये हमी भाव देऊ. दुसरं त्यांनी सांगितलं की आम्ही भावांतर योजना लागू करू. तिसरं त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करू. अशा अनेक आश्वासनं त्यांनी दिली. पण प्रामुख्याने सोयाबीनचा जो प्रश्न ॲड्रेस करण्यासाठी आम्ही सत्तेवर आल्यानंतर काय करू हे त्यांनी सांगितलं. म्हणजे अशा तीन लेवलवरती त्यांनी शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो ॲड्रेस करण्याचा प्रयत्न केला. पण त्याचबरोबर हा जो मतदार नाराज आहे तर त्याचा इफेक्ट कमी करण्यासाठी म्हणून त्यांनी मायक्रो मॅनेजमेंटचं तंत्र अवलंबलं, जे त्यांचं इलेक्शन मॅनेजमेंटचं तंत्र आहे. म्हणजे नेमकं काय केलं तर आपल्या विरोधातली जी मतं आहेत त्याच्यामध्ये फाटाफूट व्हावी, म्हणजे त्याच्यामध्ये मतविभागणी व्हावी आणि त्याचा मग इनडायरेक्ट फायदा आपल्या उमेदवारांना व्हावा ह्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले.
अच्छा.
त्यासाठी जे काही मतदारसंघ आहेत तर प्रत्येक मतदारसंघाची काही स्थानिक गणितं कुठली आहेत, तिथले स्थानिक प्रश्न कुठले आहेत, तिथले स्थानिक उमेदवार कुठले आहेत आणि तिथलं जातीपातीचं समीकरण काय आहे हे लक्षात घेऊन मग त्या प्रकारची स्ट्रॅटेजी त्यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये राबवली. म्हणजे प्रत्येक मतदारसंघ ही स्वतंत्र निवडणूक आहे अशा प्रकारचं मॅनेजमेंट त्यांनी तिथं केलं. त्यातलं एक उघड होतं की महाविकास आघाडी आणि महायुती याच्या व्यतिरिक्त जे युती किंवा आघाड्या मैदानात उतरल्या त्याच्यामधले एक होती वंचित बहुजन आघाडी, दुसरं होती यांची तिसरी आघाडी संभाजीराजे, राजू शेट्टी
हम्म. हो, परिवर्तन आघाडी.
आणि बच्चू कडू यांची जी परिवर्तन आघाडी होती ती तिसरी आघाडी, आणि तिसरी होती मनसे.
बरोबर.
तर हे तीन जे सहा पक्ष अधिकृतपणे मैदानात होते त्याच्या व्यतिरिक्त हे तीन आघाड्या याच्यामध्ये उतरल्या. ह्यांचा एक पण उमेदवार निवडून आला नाही, वंचितचा एक उमेदवार निवडून आला नाही किंवा मनसेचाही उमेदवार निवडून आला नाही, परंतु त्यांनी जी काही मतं खाल्ली तर त्याचा इम्पॅक्ट झाला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मग साधारण असं गणित मांडलं जातं की वंचितमुळं महाविकास आघाडीची वीस जागांवरती उमेदवार पडले. तर असं प्रत्येक ठिकाणचं जे काही स्थानिक समीकरण आपल्याला बघितलं तर मग ह्या मतांच्या फाटाफुटीचा किती परिणाम झाला हे आपल्या लक्षात येतं.
हम्म.
मग त्यासाठी भाजपने जाणीवपूर्वक प्रयत्न केले, तिथले जे काही स्थानिक समीकरण लक्षात घेऊन तिथं त्या प्रकारचे उमेदवार उभे करायचे जेणेकरून आपल्या विरोधातल्या मतांची फाटाफूट व्हावी. आणि ह्याचबरोबर काही अपक्ष उमेदवार उभे करायचे किंवा जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये ज्यांना तिकीट मिळालं नाही आणि जे अपक्ष म्हणून उभे राहिले त्यांना रसद पुरवायची, काही बंडखोरांना ताकद द्यायची.
हम्म.
आणि पैशाचा महापूरच आलेला होता, म्हणजे इतका पैशाचा अतिरेकी वापर हा ह्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच झाला आणि त्याच्यामध्ये भाजपकडे साधन संपत्तीची कमतरता नाही आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्याला मिळून जे काही त्यांनी इलेक्शन मॅनेजमेंट केलं त्याला आपण मायक्रो मॅनेजमेंट म्हणू शकतो. आणि ह्या मायक्रो मॅनेजमेंटचे रिझल्ट त्यांना तिथे मिळाले. आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला काय आलं की ज्या लोकसभा निवडणुकीतील पराभवापासून धडा घेऊन महायुती ज्या त्वेषाने आणि एक दिलाने मैदानात उतरली त्याच्याबरोबर विरुद्ध चित्र महाविकास आघाडीमध्ये होतं. म्हणजे महाविकास आघाडी त्या यशाने हुरळून जाऊन एक प्रकारे गाफील पण राहिली आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यामध्ये लोकसभा इलेक्शनच्या वेळी जी काही केमिस्ट्री दिसली होती तशा प्रकारची एक वाक्यता दिसली नाही आणि हे मुख्यमंत्रीपदावरूनच भांडणं सुरू झाली अशा प्रकारचं चित्र झालं.
हम्म.
म्हणजे बाजारात तुरी भटभटणीला वारी अशा प्रकारचं विसंवाद तिथं सुरू झाले. म्हणजे नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यातली काही चकमक आहे किंवा या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत. आणि महाविकास आघाडीमध्ये पण एकमेकांच्या विरोधात बंडखोर उमेदवार उभे करणे अशा प्रकारचे प्रकार झाले. आणि जी काही जातीपातीची गणितं होती त्याच्यामध्ये दुसरं जो होतं की जरांगे फॅक्टर निष्प्रभ करण्यासाठी म्हणून ज्या प्रकारचं ध्रुवीकरण तिथं त्यांनी केलं तर त्याचा रिझल्ट, त्याचा फायदा भाजपलाच झाला. म्हणजे अशा प्रकारे चर्चा होती की जरांगेने ज्यावेळेस उमेदवार उभे करायचे नाही तसं ठरवलं त्यावेळेस अप्रत्यक्षरित्या भाजपला फटका बसेल, पण तसं झालं नाही. कारण जरांगेंच्या भीतीमुळं, जरांगे फॅक्टरच्या भीतीमुळं ओबीसी कन्सॉलिडेट करण्यात भाजपला यश आलं. म्हणजे ओबीसी एक गट्टा मतदान केलं असं म्हणायला हरकत नाही. पण दुसऱ्या बाजूला मराठ्यांनी काही एक गट्टा मतदान केलं नाही. त्यातलं एक कारण होतं की भाजपने जे मराठा उमेदवार आधी उभे केलेले होते ते रिपीट केलेले होते, म्हणजे भाजपकडनं मराठा उमेदवार बऱ्याच मोठ्या प्रमाणात दिलेले होते आणि मराठ्यांनी त्या पद्धतीने मतदान केलं नाही.
दिले. हम्म.
आणि ज्यावेळेस आपण जातीय ध्रुवीकरण म्हणतो त्यावेळेस जातीचं असं एक गट्टा मतदान झालं नाही. तर उदाहरण द्यायचं तर आपल्याला लातूरचं उदाहरण घेता येईल की लातूर शहरमध्ये काँग्रेसकडून अमित देशमुख उभे होते आणि भाजपकडून अर्चना पाटील चाकूरकर उभे होते. तर तिथं मराठा विरुद्ध लिंगायत असा वाद आहे. आणि लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख काँग्रेसकडून उभे होते, विद्यमान आमदार होते ते, आणि त्यांच्या विरोधात भाजपकडून रमेश कराड उभे होते. तर तिथं मराठा विरुद्ध वंजारी असा वाद आहे.
हो.
मग तिथं दोन्ही ठिकाणी जर बघितलं तर टफ फाईट झाली आणि धीरज देशमुख यांचा निसटता पराभव झाला, तिथं रमेश कराड विजयी झाले आणि इथं अमित देशमुख यांचा निसटता विजय झाला, अर्चनाताई पाटील चाकूरकर पराभूत झाल्या.
हम्म.
पण इतकी टफ फाईट झाली याचा अर्थ काय की मराठा जो मतदार आहे तिथला त्यांनी काही एक गट्टा काँग्रेसला मतदान केलेलं नाही, त्यांनी बी जे पीला पण मतदान केलेलं आहे.
मतदान केलेलं,
आणि आता वंजारी जे मतदार तिथं आहेत ग्रामीणमध्ये त्यांची संख्या खूप कमी आहे आणि कराडांना जी मतं पडलीत ती खूप मतं पडलेली आहेत. त्याच्यामुळं मग वंजारा हा फॅक्टर काही तिथं चाललेला नाही आहे. तर मराठ्यांनी पण तिथं मतदान केलेलं आहे.
मतदान केलेलं आहे.
तर तिथं स्थानिक उमेदवाराबद्दलची नाराजी किंवा तिथले जे काही स्थानिक प्रश्न ते निर्णायक ठरले.
हम्म.
त्यामुळे असं प्रत्येक मतदारसंघाचं जर गणित आपण बघितलं तिथले स्थानिक प्रश्न कुठले होते, स्थानिक उमेदवार काय काय होता आणि तिथलं एकंदर जातीपातीची काही समीकरणं होती तर आणि भाजपचा मायक्रो मॅनेजमेंट हे घटक तिथं निर्णायक ठरलेले आपल्याला दिसतात.
हम्म, हम्म. सर, आता हे सगळं करत असताना एक प्रश्न असाही निर्माण होतोय की आपण बघतोय की कापूस उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक असतील, कांदा उत्पादक असतील, ऊस उत्पादक, दूध उत्पादक, सगळ्यांमध्ये नाराजी आहे, पण तरीही त्याला ह्या मायक्रो प्लॅनिंगनं काउंटर करता येतं असा एक भाजपनं संदेश देऊन टाकलाय. मग आता राजकीय ताकद शेतकऱ्यांची उरलीच नाहीये का त्या अर्थानं, किंवा त्याचा काही परिणाम पुढच्या निकालांमध्ये पण दिसणार नाही, किंवा राजकीय ताकद म्हणून शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आमची ह्या आमच्या ह्या अमुक मागण्या आहेत किंवा आमचे आमच्याबद्दल तुम्ही हे प्रश्न लावून धरा किंवा हे मांडा, असं काही दिसण्याची शक्यता पुढच्या काळात नाहीच आहे का मग आता?
नाही, आता राजकीय ताकद नाही आहे का शेतकऱ्यांची तर आहे, म्हणजे राजकीय उपद्रव मूल्य ज्याला आपण म्हणतो न्यूसन्स व्हॅल्यू, तर ती आहेच.
हम्म हम्म हो हां
आणि ते असल्यामुळेच लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसला ना भाजपला.
हम्म हम्म
मग ते लक्षात घेऊन मग भाजपने त्यांना आपल्याकडे ते मतं वळवण्यासाठी प्रयत्न केले.
हम्म
समजा शेतकऱ्यांची न्यूसन्स व्हॅल्यू नसतीच तर मग भाजपला इतके निर्णय घेण्याची आवश्यकता नव्हती किंवा पंतप्रधानांना आणि फडणवीसांना इतके आश्वासनं द्यायची गरज नसती.
हम्म
त्यामुळे न्यूसन्स व्हॅल्यू आहे. फक्त शेतकऱ्यांमधली जी काही नाराजी आहे किंवा शेतकऱ्यांमधला जो असंतोष आहे तो संघटित करून त्याच्याभोवती जे राजकारण उभं करण्याची आवश्यकता होती ते काही झालं नाही.
हम्म हम्म हम्म
त्याचे दोन कारण आहेत. एकतर अशा प्रकारचं राजकारण कोण करू शकतं तर शेतकरी संघटना करू शकतात की जे शेतीच्या प्रश्नावरती शेतकऱ्यांना संघटित करून मग राजकीय आखाड्यामध्ये एक दबाव गट म्हणून निर्माण करू शकतात आणि त्या सगळ्या प्रक्रियेवर प्रभाव पाडू शकतात. तर शेतकरी संघटनांची आता वाताहत झालेली आहे, त्याच्यामुळे तिथं काय होण्याची काही शक्यता नाही आहे.
बरोबर.
दुसऱ्या बाजूला याच्यामध्ये विरोधी पक्षाचा रोल महत्त्वाचा आहे.
की समजा आता सोयाबीनचा प्रश्न इतका पेटलेला होता, कापसाचाही प्रश्न पेटलेला होता, इकडं दुधाचा प्रश्न होता, कांद्याचा प्रश्न होता, मक्याचा प्रश्न आहे. म्हणजे ज्या महत्त्वाच्या कमोडिटीज आहेत त्या सगळ्या कमोडिटीमध्ये त्याचे भाव पडल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. तर ह्या मुद्द्यावर आंदोलन उभं करावं आणि त्याच्याभोवती ही सगळी निवडणूक फिरती ठेवावी आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये हे मुद्दे केंद्रस्थानी ठेवावेत, अशा प्रकारचं जी काही आखणी करायला पाहिजे होती ती विरोधी पक्षांनी करायला पाहिजे होती. त्याच्यामध्ये मग काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट ह्यांची ती जबाबदारी होती, परंतु ते ते खूप कमी पडले. त्याच्यामुळे शेतीच्या प्रश्नावरती रान उठवावं आणि सरकारच्या विरोधामध्ये जनमत संघटित करावं आणि त्या मुद्द्यावरतीच निवडणूक लढवावी अशा प्रकारचा जोरकस प्रयत्न विरोधी पक्षाकडून झाला नाही. आणि काँग्रेस त्या बाबतीमध्ये खूपच ढिसाळ राहिली, कारण काँग्रेसला आशा होती की आपल्याला विदर्भामध्ये खूप चांगलं यश मिळेल, मराठवाड्यामध्ये चांगलं यश मिळेल आणि तिथंच नेमके हे सोयाबीन आणि कापसाचे प्रश्न पेटलेले होते.
हम्म.
पण ह्या प्रश्नावरती एकही आंदोलन मोर्चा त्यांनी काही काढलेला नाही. समजा जर आपण असा हायपोथेटिकली विचार केला की भारत जोडो यात्रेला राहुल गांधींचे खूप मोठा प्रतिसाद मिळालेला होता देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, तर निवडणुकीच्या एक खूप काही आधी जर राहुल गांधींनी अशी यात्रा काढली असती की सोयाबीन कापसाच्या प्रश्नावरती, तर ते त्याचा एक मोठा परिणाम झाला असता.
हम्म. झालं.
परंतु काँग्रेसने जे मुद्दे प्रचारामध्ये आणले सुरुवातीला तर ते संविधान बचाव एक होतं आणि अदानीचा होता, परंतु ते मुद्दे जे काही सर्वसामान्य शेतकरी आहेत किंवा सर्वसामान्य जनता आहेत त्यांच्या रोजच्या जगण्याशी संबंधित नव्हते, त्यामुळे ते रिलेटच करू शकले नाहीत.
हम्म.
आणि जे काही त्यांच्या जगण्यामरण्याचे प्रश्न होते त्याच्यावरती काँग्रेसने काही आक्रमकपणे काहीच हालचाल केली नाही. त्याच्यामुळे हा जो काही एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा जो प्रयत्न करायला पाहिजे होता काँग्रेसने किंवा विरोधी पक्षांनी, तो झाला नाही.
हम्म.
त्याच्यामुळे इथं हा एक मुद्दा आहे की एक नॅरेटिव्ह सेट करता आलं नाही. उलट भाजपने काय केलं की बाबा शेतकऱ्यांची जी काही नाराजी आहे ती आपल्या विरोधात जाते हे लक्षात आल्यानंतर मग त्यांनी एक आपलं नॅरेटिव्ह सेट केलं. ते नॅरेटिव्ह काय होतं की बाबा शेतकऱ्यांच्या प्रश्नाला आम्ही गांभीर्याने घेतोय, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय, ते सुटलेले नाही आहेत हे लक्षात आल्यानंतर मग त्यांनी पुढची आश्वासनं दिली की आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ही आश्वासनं देतोय आणि केंद्रात आणि राज्यात जर एकच सरकार असेल तरच ह्याला मदत करता येऊ शकते, मग त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आम्हालाच निवडून द्या, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह त्यांनी सेट केलं.
बरोबर.
तिथं मला असं वाटतं की मग हा गेम चेंज झाला. त्यामुळे शेतकऱ्यांची राजकीय ताकद आहे का तर त्या पद्धतीने दिसली नाही निवडणुकीमध्ये, पण त्यांचं उपद्रव मूल्य आहे तर ते भाजपने पण मान्य केले, त्या पद्धतीने त्यांनी रचना केली.
हम्म, हम्म,
तर ही जी काही नाराजी आहे किंवा हे असंतोष आहे तर त्याच्याभोवती एक आप आखणी करून आणि तो असंतोष संघटित करून एक राजकीय दबावगट निर्माण करण्याची काही संधी होती ती मात्र शेतकऱ्यांनी घालवली.
हम्म. झालं.
त्याच्यामुळे मग आधी आता जसं धाक होता की लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसला म्हणून आता विधानसभेच्या तोंडावरती जे काही निर्णय झाले तसं आता धाक पाच वर्षात राहणार नाही ना.
हम्म, हम्म.
आता सोयाबीनचा प्रश्न सुटलाय का?
नाही.
त्यांनी सांगितलं होतं की आम्ही बारा टक्क्याचं जे काही अट आहे ती शिथिल केली आणि पंधरा टक्के मॉइश्चरचं आम्ही केलं.
पंधरा टक्के.
पण आता जर तुम्ही फील्डवर जाऊन बघितलं तर ते बारा टक्क्यांनीच खरेदी होते, त्यामुळं खरेदीचा जो प्रश्न आहे तो काही सुटलेलाच नाही आहे.
हम्म.
तिथे जे काही शेतकऱ्यांची लूट होते ते होतच आहे. त्यामुळे सोयाबीनचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून त्यांनी जे काही निर्णय घेतले तो झालेलेच नाही आहेत. पण आता हा प्रश्न त्या चर्चेच्या ह्याच्यातनंच बाहेर गेला ना, तो केंद्रस्थानी राहिला नाही आहे.
हम्म.
कारण निवडणुकीचे निकाल आले त्याच्यानंतर आता नवीन सरकारची धामधूम, कोण मुख्यमंत्री होणार, कोणाकडे कुठली खाती जाणार, ह्या सगळ्यामध्ये सोयाबीन खरेदीचा जो मुद्दा आहे तो एकदम बाजूला पडलेला आहे. आणि आता खरेदीची मुदत संपायला थोडे दिवस शिल्लक आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे मग शेतकऱ्यांनी समजा आत्ता फटका दिला असता तर ह्याच्याकडं जास्त गांभीर्याने बघितलं गेलं असतं. त्यामुळे त्या अर्थाने मग शेतीचे प्रश्न कसे हाताळायचे ह्याचं एक तंत्र भाजपला अवगत झालं असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म. सर, आता तुम्ही जसं उल्लेख केलात की मुख्यमंत्री कोण, गृह खातं कुणाकडे जाणार, बाकीचे खाते कुणाकडे जाणार, अर्थ कुणाकडे जाणार, तर याच्यात एक आपला पण महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांना जो पडलेला आहे की आता कृषी मंत्री कोण होईल बाबा, आणि कृषी मंत्री जे कोणी होतील त्यांच्यासमोर पुढची आव्हानं काय असणार? कारण महायुतीनं आपण जसं बघितलंय संपूर्ण कर्जमाफी असेल किंवा भावांतर योजना असेल, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणं असेल, अशा वेगवेगळ्या घोषणा दिलेल्या आहेत, आश्वासनं दिलेली आहेत शेतकऱ्यांना.
हो,
त्याच्यामुळे आता हे पुढे यांच्यासमोर काय आव्हान असणार आहे कृषी मंत्री जे कोणी होतील त्यांच्यासमोर?
नाही तर कृषी मंत्री कोण होणार हा त्याचा गैरलागू प्रश्न आहे.
हम्म.
कारण एकंदर कृषी मंत्र्यांचं कर्तृत्व बघितलं तर आधीचाच मंत्री बरा होता असं म्हणायची वेळ पुढच्या मंत्र्याची आली.
प्रत्येक वेळेस येते.
इतका वाईट कारभार सध्या सुरू आहे. त्यामुळे कृषी खात्याचा जर आपण कारभार बघितला तर ते एकदम त्याची वाट लागली असं म्हणायला हरकत नाही आहे. त्याच्यामुळे मग ज्याला काही दूरदृष्टी आहे आणि ह्या क्षेत्रातल्या ज्या समस्या सोडवण्यासाठी स्ट्रक्चरल रिफॉर्म्स, संरचना सुधारणा करण्याची काय आवश्यकता आहे ह्याची जाण ज्याला आहे अशा व्यक्तीला जर कृषी मंत्री केलं तर मग याच्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतात.
हम्म.
पण तसे चेहरे आता काही दिसत नाही आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये एक प्रॅक्टिकल सोल्युशन असं आहे की जो कोणी मुख्यमंत्री होईल त्यांनी स्वतःकडे जर कृषी खातं ठेवलं तर मग त्याच्यामध्ये थोडाफार फरक पडू शकतो.
हम्म.
पण मुळात कृषी खा शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच चुकीचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मग ह्यांनी जे काही नॅरेटिव्ह सेट केलं, म्हणजे ह्यांना तंत्र अवगत झालं म्हणजे काय झालं तर हे म्हणजे आता भाजपचे जे काही समर्थक शेतकरी होते किंवा कार्यकर्ते होते ते काय म्हणायचे की शेतमालाला भाव मिळत नाही, ठीक आहे, ते काय जागतिक परिस्थितीवर अवलंबून असतं, पण हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आम्हाला पगारी तर देते ना.
हम्म.
पगारी म्हणजे काय तर हे
पी एम किसान आणि अन्न हो हो
पी एम किसानचे जे काही पैसे मिळतात ते, किंवा लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात ते, वयोश्रीमधून पैसे मिळतात ते, किंवा निराधारमधून पैसे मिळतात ते, हे दर महिन्याला जे काही पैसे डायरेक्ट खात्यात जमा होतात तर ते ह्याला उत्तर आहे अशा प्रकारचं नॅरेटिव्ह त्यांनी सेट केलं. म्हणजे थोडक्यात काय तर लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलीच.
होय.
म्हणजे ज्या प्रकारे एक स्विंग मिळाला त्यांना तर त्याच्यामध्ये या लाडक्या बहीण योजनेचा मोठा रोल आहे हे आपल्याला नाकारता येत नाही.
बरोबर आहे.
आणि विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ते चाललं. आणि ह्याच्यामध्ये भाजपने जे काही हातखंड तंत्र वापरले तर मायक्रो मॅनेजमेंटमध्ये तो एक विचार आला की धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण त्यांनी केलं, बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ आहे.
हो. हम्म.
तर आधी वाटलं की हे चालणार नाही, परंतु ज्या पॉकेटमध्ये ते चालेल असं त्यांना वाटत होते तर ते चाललं.
हम्म.
जाती ध्रुवीकरण पण त्यांनी ज्या पद्धतीने केलं ते पण चाललं.
परत लाडकी बहीण योजनेला त्यांनी अशा प्रकारे त्याचं ते पैसे वाटल्यामुळे त्यांना जो काही अपेक्षित रिझल्ट होता तो दिसला.
तो मिळाला
त्यामुळे जो जे वांछेल तो ते लावा अशा प्रकारे त्यांनी ते जे काही हातखंडे प्रयोग केले. त्याच्यामुळे एकाच मुद्द्यावरती म्हणजे लाडकी बहीणमुळेच यश मिळालं का तर असं काही सांगता येत नाही, किंवा कटिंग बटेंगे तो कटिंगेमुळेच यश मिळालं का तर असं काही सांगता येत नाही.
नाही. हम्म.
पण हे जे काही सगळे फॅक्टर होते ते भाजपने इतक्या चलाखीने ते राबवले, त्या सगळ्याचं मिळून हे सामूहिक यश आहे. आता यश मिळालं हे ठीक आहे, आता नवीन सरकार त्यांचं आलं आणि आता ह्याचा बहुमताचं पण काही अडचण नाही आहे, त्याच्यामुळं मग इतर मित्र पक्षांवर अवलंबून राहण्याची वेळ नाही आहे.
नाही.
तेव्हा आता सरकारने ठरवलं तर जे काही महत्त्वाकांक्षी त्यांचे निर्णय आहेत ते घेऊ शकतात. तर आता हे शेतकऱ्यांपुढच्या आता त्यांनी जे शेतकऱ्यांची नाराजी ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला भोवेल म्हणून त्यांनी काही आश्वासनं दिली, ती आश्वासनं पूर्ण करणं हे सगळ्यात मोठं त्यांचं आव्हान आहे.
बरोबर
आणि आता शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला लागत होते, ज्यावेळेस दीड हजार रुपये देतात, आता यावेळेस दोन एकशे रुपये देण्याची त्यांनी घोषणा केली, आश्वासन दिले, त्यामुळे तो बोजा वाढणार आहे. आता त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की आम्ही भावांतर योजना लागू करू. आता भावांतर योजना लागू करणार मग त्याचा एक मोठा आर्थिक बोजा पडणार आहे. बरोबर, सहा सोयाबीनला सहा हजार रुपये हमी भाव देण्याची घोषणा केली, याचा अर्थ काय त्यांना वरचा बोनस द्यावा लागेल, जे काय आता MSP आहे त्याच्यावरती जो काय हजार रुपये त्यांना द्यायचे तर तो बोनस द्यावा लागेल आणि तो सर राज्य सरकारच्या तिजोरीतून द्यावा लागेल.
बरोबर. आहे. हम्म. येस.
त्याचबरोबर त्यांनी सगळ्यात मोठी घोषणा केली की ती आम्ही सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू आणि ती संपूर्ण कर्जमाफी करू.
बरोबर. संपूर्ण. हो.
मग तो एक मोठा आर्थिक बोजा आहे. त्यामुळे हे जे सगळे आणि बाकीच्या पण त्यांनी जे काही वेगवेगळ्या समाज घटकांसाठी घोषणा केलेल्या आहेत त्या सगळ्यांमध्ये आर्थिक बोजा मोठा आहे. त्यामुळे हे सगळं जर गणित आपण गोळाबेरीज केली तर राज्यावर खूप मोठा आर्थिक बोजा पडणारे स्पष्ट दिसतंय.
पण
आणि राज्याची आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आहे, तोळामासा आर्थिक प्र स्थिती आहे आणि एकंदर जे काही निकष आहेत आर्थिक प्रगतीचे त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये आपली घसरण सुरू आहे आणि इतर राज्य आपल्या पुढे चालले, गुजरात सकट इतर राज्य पुढे चालले. त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग पैशाचं सोंग कसं आणणार हा सगळ्यात मोठं आव्हान आहे.
हम्म, हम्म.
आणि म्हणजे शेती क्षेत्राचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या काही संरचनात्मक सुधारणा करण्याची आवश्यकता आहे त्याला हात घालणं तर हा खूप ही खूप मोठी लांबची गोष्ट आहे. पण आता जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती तर कशी पूर्ण करणार हे सगळ्यात मोठं आव्हान आत्ता आहे.
हो.
त्याच्यामुळं जो कोण नवीन कृषी मंत्री येईल किंवा मुख्यमंत्री असतील त्यांना ह्या प्रश्नाला पहिल्यांदा तोंड द्यावं लागेल.
हम्म. सर, आता याच्यात एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही जसं उल्लेख केलात की राज्य सरकारकडून म्हणजे महायुती सरकारनं वेगवेगळ्या घोषणा आधी दिलेल्या होत्या किंवा ते दीड हजार रुपये महिन्याला राज्य केंद्र सरकार देत होतं म्हणून राज्य सरकारने सुरू केले. तर आता हा शेतकरी घटक न राहता तो लाभार्थी झालाय का? म्हणजे आता लाभार्थी हाच आमचा मतदार आहे, शेतकरी किंवा कामगार मजूर हे घटक न राहता लाभार्थी असं एक मॉडेल तयार झालंय का राज्यात?
नाही नाही, भाजपचा प्रयत्न हा होता की मतदाराचं रूपांतर याचक लाभार्थ्यामध्ये करायचं, जेणेकरून मग त्यांचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते जरी सोडवता नाही आले तरी पण त्यांना जे काही दर महिन्याला पैसे मिळतात ते आता पण आता ग्रामीण भागामध्ये फिरताना वातावरण काय होतं की शेतमालाला भाव मिळत नाही ह्याच्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये रोष होता.
हम्म. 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 हो.
आणि अनेक शेतकरी म्हणत होते की बाबा हे ते जे का तुम्ही महिन्याला पाचशे रुपये वाढताय किसान सन्मान म्हणून सहा हजार रुपये, ते आम्हाला नको, त्याच्याऐवजी शेतमालाला भाव द्या.
होय.
पण दुसऱ्या बाजूला प्रॅक्टिकली चर्चा कशाची होती की बाबा ते अतिवृष्टीचं अनुदान आलं त्याच्यामध्ये आपलं नाव आहे का, किंवा ते भावांतरचे जे पैसे आले त्याच्यामध्ये आपलं नाव आहे का.
हम्म, हम्म.
म्हणजे दर महिन्याला काही ना काही कुठल्या तरी लिस्ट याद्या जाहीर होणार, त्याच्यामध्ये आपलं नाव आहे की नाही याचं लाभार्थी ते शोधत बसणार.
शोधत बसणार.
आणि पूर्ण जे नॅरेटिव्ह आहे की बाबा ह्याच्यातनं आता भाव मिळणार नाही, पण ह्याचे काही पैसे मिळणार, मग पीक विम्याचे पैसे असतील, नुकसान भरपाईचे पैसे असतील, ते किसान सन्मानचे पैसे असतील, तर ह्या पैशाकडं लोक वाट बघत बसतील.
हो.
म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही शेतकऱ्यांचा हा न्याय हक्क आहे ना की आमच्या घामाला दाम द्या, म्हणजे आमच्या शेतीमालाला भाव द्या, ही त्यांची न्याय हक्काची मागणी.
हम्म. दाम द्या.
तर त्याच्याऐवजी मग त्या हक्काच्या मागणीवर बोळा फिरवत त्याच्याऐवजी आम्ही तुम्हाला उपकृत करतो की ते आम्ही महिन्याला पाचशे रुपये देतोय, ह्या स्कीममधून आणखी पाचशे देऊ, ह्या स्कीममधून हजार रुपये देऊ.
बरोबर.
म्हणजे तुमचे मूलभूत प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही, त्याच्याऐवजी हजार पाचशे रुपये घ्या आणि शांत बसा.
हम्म.
म्हणजे त्यांना ते एक सवय लावायची आणि मतदाराचं रूपांतर की जो आपली ताकद, राजकीय ताकद मतपेटीतून दाखवू शकेल त्याचं रूपांतर याचक लाभार्थ्यामध्ये करायचं, अशा प्रकारचं हे राजकारण आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातनं लॉंग टर्म धोका काय आहे की ह्याच्यातनं शॉर्ट टर्म गेन होऊ शकतो राजकीय, जसं आता भाजपला झाला आणि मग पी एम किसानचा फायदा झाला, मग मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणीचा फायदा झाला म्हणून इकडं लाडकी बहीण आली.
लाडकी बहीण आली.
अशा प्रकारे प्रत्येक समाज घटकाला प्रलोभन दाखवण्यासाठी, खुश करण्यासाठी किंवा ह्यांनीमध्ये आणलं की आम्ही सरकारच्या खर्चाने तुम्ही देवदर्शन करा, तीर्थयात्राची स्कीम काढली.
हम्म. खुश कर काय? हम्म.
आता प्रत्येक ह्याच्यासाठी काही ना काही फुकट वाटायचं, तर या फुकटची सवय लोकांना लावायची आणि लोकांचा जो काय ह्याच्याबद्दलचा रोष आहे तर तो त्याच्यामध्ये जिरून जाईल, अशा प्रकारचं हे दिसतं.
हम्म.
ह्याच्यातनं लॉंग टर्म धोका काय आहे की ह्याच्यातल्या म्हणजे शेतीचे मूलभूत प्रश्न सोडवायचे असतील तर पायाभूत सुविधा लागतील आणि एक लॉंग टर्म धोरण पाहिजे शेतीबद्दलचं आणि आयात निर्यातीचे जे निर्णय आहेत ते शेतकऱ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजेत.
हम्म. बरोबर.
तर ह्याच्यावरचा आग्रहच संपून जाईल ना, शेतकऱ्यांचा जो दबाव गट आहे तोच निर्माण होणार नाही.
हम्म. संपून जाईल. हम्म. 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 हम्म.
आणि ह्या पायाभूत सुविधांसाठी जो काही खर्च करायचा आहे तर ते त्याच्यासाठी पैसेच उरणार नाहीत.
बरोबर.
समजा शेहेचाळीस हजार कोटी रुपये आपण उदाहरण घेतलं की वर्षाला जर शेहेचाळीस हजार कोटी रुपये आपण एका स्कीमसाठी लाडक्या बहिणीसाठी खर्च करणार असू तर त्या शेहेचाळीस हजार कोटीमध्ये जे काही शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि शेती असेल ह्या क्षेत्रासाठी जे काही पायाभूत सुविधा उभ्या राहिल्या असत्या तर त्या राहणारच नाहीत ना, कारण त्याचा पैसा आपण इकडे वळता केला आहे आणि हे वाढतच जाणार आहे.
हम्म. राहणार नाहीत.
म्हणजे जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करायची तर हा आर्थिक बोजा वाढत जाणार आहे, त्यासाठी कर्ज काढावं लागणार आहे.
हम्म. वाढत जाणार.
त्याच्यामुळे जे मूलभूत पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ज्या जो खर्च होणं अपेक्षित आहे तो होणार नाही. त्याच्यामुळे हे आजचं मरण शेतीचं जर बघितलं तर आजचं मरण आपण उद्यावर ढकलतोय. त्याच्यामुळे ह्याच्यातलं मूळ प्रश्नावर काही सोल्युशन निघणार नाही. निवडणुकीमधलं यश अपयश हा एक वेगळा भाग आहे आणि तो तात्कालिक असतो आणि तो उलटफेर होत असतो.
वेगळा भाग आहे. हम्म.
कधी भाजपचं सरकार आलं, कधी काँग्रेसचं सरकार आलं, पण त्याच्यातनं शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतायत का?
हम्म.
तर मग लोकांचा त्या राजकीय व्यवस्थेवरचाच विश्वास उडत जाईल अशाने, किंवा कुठल्याही पक्षाचं सरकार आलं तरी काही शेतीचे प्रश्न सोडवणार नाहीत.
नाही.
त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी असून सुद्धा त्यांचं रूपांतर ह्याच्यामध्ये का दिसलं नाही ह्याचं एक कारण आहे की लोकांना असं वाटलं की बाबा ठीक आहे, यांच्या काळात भाव मिळाला नाही, पण हे सत्तेवर आल्यानंतर म्हणजे महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर त्याची काय गॅरंटी आहे, कारण आधीचा कारभार त्यांनी बघितलेला होता. त्याच्यामुळे त्यांना तो पण एक विश्वास वाटत नाही की कुठलाही पक्ष सत्तेवर आला तर तो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकेल. तर ह्याच्याबद्दलची जी काही एक हातबलता आहे तर ती वाढत जाईल. त्याच्यामुळं लॉंग टर्म विचार केला तर हे जे काही लाभार्थ्याचं राजकारण आहे ते शेवटी शेतकऱ्यांना तोट्याचंच आहे, शेतकऱ्यांचं नुकसान करणार आहे.
तोट्याचं. हम्म. तर सर, मला वाटतं आपण सगळ्या विषयांवरती बोललो आहेत. महत्त्वाचा मुद्दा तोच होता की सरांनी जी काही मांडणी केली आहे, सरांचं जे काही विश्लेषण आहे की या निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची ताकद ही त्या अर्थानं कमी झालेली नाही, फक्त ती संघटितपणे मतदानातनं दिसलेली नाही आहे. त्याच्यामुळे हे अनपेक्षित निकाल लागलेले आहेत. आणि शेतीचे प्रश्न जर का राजकीय पटलावरती येणं अपेक्षित असेल, जसं शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या येण्यासाठी शेतकऱ्यांना राजकीय ताकद, त्यांचा दबाव गट हा तयार करावा लागणार आहे, हे पण तितकंच खरं आहे सर. तर एकूणच हे होतं निवडणुकांच्या निमित्तानं जे काही विश्लेषण ते आपल्यासाठी रमेश सरांनी केलं. आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण सगळ्यांच्या कमेंट आम्ही वाचत असतो, त्यामुळे तुमच्या कमेंट नक्की कळवा. सर, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.